पूणे येथील अंधश्रध्दा निर्मूलन कार्यशाळेत दत्ताभाऊ सिरसाट बुलडाणा यांनी केले चमत्कार प्रात्यक्षिके सादर. चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा जादूटोना विरोधी कायदा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन प्रचार आणि प्रसार कार्यक्रमांतर्गत चमत्कार प्रात्यक्षिके कार्यशाळा अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा पुणे यांचे वतीने चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारी सदाशिव पेठेतील अशोक विद्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या कार्यशाळेत महाराष्ट्र राज्य समिती सहसचिव मिलिंद बागवे, पुणे जिल्हा अ भा अंनिस प्रमुख संध्या बागवे, दक्षिण बुलडाणा जिल्हा संघटक दत्ताभाऊ सिरसाट इत्यादींनी मंत्रशक्तीने अग्नी पेटविणे, देवीस कौल लावणे, अगरबत्ती आपोआप गोल गोल फिरविणे, न सोललेल्या नारळातून देवीचा खण इत्यादी वस्तू काढणे, जमिनीतील पाणी शोधण्यासाठी नारळ तळहातावर उभा करणे, हवेत हात फिरवून सोन्याची चैन निर्माण करणे, जळते कापूर खाणे तसेच बुवा, बाबा जे जे चमत्कार करून जनतेची लुबाडणूक करतात ते ते चमत्कार करून दाखविले. त्या चमत्कारामागील वैज्ञानिक कारण मिमासा संध्याताई व मिलिंद बागवे, दत्ताभाऊ यांनी विशद केली आणि सर्व चमत्कार प्रात्यक्षिकाचा सराव शिबिरार्थीकडून करवून घेतला व त्यांना प्रशिक्षित केले. यावेळी पुणे जिल्हा संघटक सुनील भालेराव, कार्यकारिणी सदस्य गोविंद एकबोटे, अश्विन झिजाडे, सचिन काळे, आरती बढेकर, बुलडाणा जिल्हा महिला संघटक प्रतिभा भुतेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रथम सत्रात स्वतःला बुवा, बाबा, मांत्रिक गुरु मानून विविध प्रकारे हातचलाखी वैज्ञानिक प्रयोगाचा आधार घेत देवी शक्ती असल्याचा आभास निर्माण करून भीती घालवून कशा तऱ्हेने शारीरिक, मानसिक आणि आर्थिक शोषण करतात याबाबत मिलिंद बागवे यांनी प्रबोधन करून या जगात भूत नसते हे सप्रयोग सिद्ध करून विद्यार्थ्याचे मनातील भीती दूर केली आणि आमचा कोणत्याही देवाधर्माला विरोध नसल्याची भूमिका विशद करून या जगात चमत्कार अस्तित्वात नसतात, ते केवळ हातचलाखीचे खेळ असतात असेही सांगितले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचलन गोविंद एकबोटे यांनी तर जिल्हा संघटक सुनील भालेराव यांनी आभार प्रदर्शन केले व कार्यक्रमाची सांगता झाली. मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर साठी जावेद शहा, बुलढाणा तालुका प्रतिनिधी.